कराडला रोड रोमिओंची वरात पोलीस ठाण्याच्या दारातच. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर कराड पोलिसांनी महिला अत्याचाराच्या घटना रोखण्यासाठी कठोर कारवाई सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल सायंकाळी कराड जवळच्या ओगलेवाडी येथील आत्माराम शाळेच्या परिसरात मुलींची छेडछाड काढणाऱ्या व अश्लील शेरेबाजी करणाऱ्या रोड रोमिओंना कराडचे पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकर ठाकूर व निर्भया पथक यांनी चांगलाच धडा शिकवला. उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी स्वतः कारवाईत सहभागी होत तेथील टवाळखोरी करणाऱ्यांना ताब्यात घेऊन महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये कारवाई केली आहे. पोलिसांच्या या कारवाईचे शैक्षणिक वर्तुळातून व कराड परिसरातून तसेच सर्वसामान्य नागरिकातून कौतुक होत आहे. कराडमधील विद्यानगर, सैदापूर, मलकापूर येथे शैक्षणिक संकुले आहेत. या शाळा महाविद्यालयांच्या परिसरात फाळकूट दादांची सतत अरेरावी सुरू असते. शिक्षणासाठी बाहेर गावाहून येणाऱ्या मुलामुलींना धमकावण्याचाही घटना इथे घडत असतात. अश्लील शेरेबाजी करणाऱ्यांची आणि मुलींच्या जवळून भरधाव दुचाकी चालवत हवा करणाऱ्या रोड रोमियोंची हवा काढण्याचे नियोजन आता कराड पोलिसांनी केले आहे. त्यासाठी आता कराड परिसरातील सर्व शाळा महाविद्यालयांच्या परिसरात साध्या वेशातील पोलिसांची गस्त सुरू ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे कचाट्यात सापडल्यास रोड रोमियोंना पोलिसी खाक्या आता बघायला मिळणार आहे. शाळा व कॉलेज परिसरात मुलींची छेडछाड करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा सज्जड इशारा पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी दिला आहे. शालेय मुली व महिलांनी त्यांना कोणाचाही त्रास होत असल्यास तात्काळ कराड पोलिसांशी संपर्क करा असे आवाहनही ठाकूर यांनी केले आहे. पालकांच्या मार्फत पोलिसांना कळवता येईल अशी कोणतीही तक्रार आल्यास पोलीस कोणाचाही मुलाहिजा न ठेवता तात्काळ कारवाई करतील असा इशारा उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी दिला आहे.